नमस्कार मंडळी, आपण कापूस लावलेला असेल, कापूस विक्रीसुद्धा केलेला असेल, परंतु आता आपल्याला ज्या काही वावरातल्या कापसाच्या खोड आहेत ते काढण्यासाठी आपल्याला गडबड असेल, परंतु हे काढत असताना थोडंसं ध्यान घ्या. महत्त्वाची अशी माहिती आहे, जे काही आपल्याला कापूस आहे त्या कापसातून जे उत्पन्न मिळालं नाही त्याहीपेक्षा जास्त उत्पन्न त्या काचऱ्याचं मिळणार आहे. हे कसे मिळणार आहे आणि कुठे मिळणार आहे आणि कशा पद्धतीने याची विक्री केली जाणार आहे आणि याचा नेमका काय फायदा होणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलचं आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नंतर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी आता आपण कापूस काढलेला आहे, कापूस आपल्याला कुठे 7 क्विंटल झालेला आहे, कुठे 5 क्विंटल झालेला आहे, जे काही एकरी ॲव्हरेज असेल त्या पद्धतीने आपल्याला उत्पन्नही मिळालेले आहे, परंतु याला भाव मिळाला नाही. शेतकऱ्यांचे जे काय कापूस होतं त्या कापसाला प्रति क्विंटल कुठे 7,000 रुपये तर 7,500 रुपये अशा पद्धतीने आपल्याला भाव मिळालेला आहे. परंतु आपल्याला माहिती आहे का, जे काही आपल्या कापूस काढल्यानंतर जे काही काचऱ्या असतात त्या काचऱ्याचं काय केले जाते, ज्या काचऱ्या आहेत त्या काचऱ्यापासून आपल्याला कशा पद्धतीने उत्पन्न घेतले जाते, संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. मंडळी, ज्या अर्थी आपण कापूस काढलेला आहे, कापसाच्या ज्या काही काचऱ्या आहेत त्या कापसाचं ब्युटी पार्लरमध्ये मोठ्या प्रमाणात वापर केला जाते. जे काही आपल्या त्वचेवरचा मळ असतो, जे काही स्किन असेल त्यासाठी एक पावडर बनवले जाते. या पावडरची मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि जे काही पाकिट आहे ते मोठ्या प्रमाणात सध्या विकले जात आहे. ज्या काही काचऱ्या आहेत त्या काचऱ्या आपण काढायच्या आहेत. जे काही आपल्या काचऱ्या जमा झालेल्या आहेत ते पूर्ण निंबी या ठिकाणी जे मार्केट आहे त्या ठिकाणी आपल्याला विक्रीसाठी न्यायचं आहे. आणि यामध्ये जे काही कापसाच्या काचऱ्या आहेत त्या कापसाच्या काचऱ्यापासून जे काही ब्युटी पार्लरचे प्रोडक्ट आहेत ते बनवले जात आहेत. आणि जे काही पाकिट आहे 100 ते 300 ग्रामचं आणि जवळपास अर्धा किलोचं धरून चला, जे कापसाला भाव मिळाला नाही त्या कापसाच्या काचऱ्याला भाव मिळत आहे. अर्धा किलोच्या पाकिटाला 300 रुपये असा पद्धतीचा भाव सध्या सुरू आहे. मोठ्या प्रमाणात सध्या विक्री सुरू आहे. आणि जर आपल्याकडे ह्या कापूस लागवड केलेला असेल, त्याच्या काचऱ्या असतील तर त्याचं वेचणी करा, त्याची काढणी करा, त्याला व्यवस्थितपणे सुकवा. सुकल्यानंतर जे काही आपले पाकिट असेल, जे काही आपल्याकडे माल साठवलेला माल असेल ते लिंबी या ठिकाणी विक्रीसाठी आपण घेऊ शकता. आणि घेतल्यानंतर विक्री केल्यानंतर आपल्याला मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा मिळणार आहे. असेच नवीन अपडेट घेण्याकरता, नवीन व्हिडिओ पाहण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.